दररोज रात्रीच्या जेवणासाठी काय बनवावं हा मोठा प्रश्न असतो. तर नमस्कार मंडळी, मी कांचन, Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत थोडं वेगळ्या चवीची झटपट बनणारी कुकरमध्ये बनणारा असा चवळीचा मसाले भात, जो तुम्ही दोन शिट्ट्यामध्ये कुकरला बनवू शकतात, कारण ते हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेले आहे चवळी, जी मी चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. आता ही एकदा पाण्यातून काढून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याचबरोबर आहे खडा मसाला, लवंग, काळी मिरी, दालची आणि विलायची. त्याबरोबर घेतलं आहे सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि एक टमाटा जे मिक्सरला ग्राइंड करणार आहे. त्याचबरोबर घेतला हा एक मोठा कांदा जो उभा चिरून घेतला आहे, जसं आपण बिर्याणीसाठी चिरतो ना सेम त्याच प्रकारे चिरून घेतलेला आहे आणि एक बटाटा आहे. तुम्हाला जर वाटलं अजून काही भाज्या ह्यामध्ये ॲड करायचे तर तुम्ही करू शकता. आता तेलावर कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाला की त्यामध्ये मी टाकणार आहे सुकं खोबरं, अद्रक, लसूणचं वाटण आणि बटाटा. बटाटा आधी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. बटाटा फ्राय झाला की त्यामध्ये टाकणार आहे आपलं वाटण आणि वाटणसुद्धा आपण तेल सुटेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. बटाटा पण इथे चांगला आपला फ्राय झालेला आहे आणि जे वाटण होतं त्यामध्ये मी अद्रक, लसूण आणि लवंग, काळी मिरी, जे गरम मसाला आपण खडा बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे मसाले इथे तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतात. ते इथे वापरलेला आहे महाराष्ट्रीयन काळा मसाला एक दोन चमचे, लाल मिरची पावडर, हळदी आणि धना जिरा पावडर. आता मसालेसुद्धा आपण चांगले एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडे मसाले फ्राय झाले की त्यामध्ये टाकणार आहे पाणी आणि पाणी टाकून सुद्धा व्यवस्थित फ्राय करायचं आहे. आता तुम्ही बघू शकतात मसाले आणि वाटण छान फ्राय झालेला आहे. त्यामध्ये मी टाकत आहे भिजवलेली चवळी. चवळी शिजून वेगळी घेतलेली नाही आहे. आपण तेलावर एक तीन ते चार मिनटं चवळी व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत आणि चवळी चांगली फ्राय झाली की नंतर ह्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत, नंतर तांदूळ टाकणार आहोत, जो फक्त मी धुवून घेतलेला आहे, भिजवलेला नाही आहे. मीठ टाकणार आहे, मीठ थोडं एक्स्ट्राच टाकलेलं आहे कारण नंतर भातामध्ये आपण मीठ टाकणार नाही आहोत. आणि इथे मी टाकलेलं आहे एक तांब्या पाणी. पाणी थोडीशी उकळी आली की लगेच टाकणार आहे मी तांदूळ. तर इथे मी एक वाटी चवळी घेतली होती, तर मी इथे दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुमच्या हिशोबाने प्रमाण हे कमी जास्त सुद्धा करू शकतात.
आता तांदूळ टाकून मी याची कुकरचं झाकण लावणार आहे आणि फक्त दोन शिट्ट्या काढणार आहे. दोन शिट्ट्यामध्ये भात आपला परफेक्ट असा रेडी होईल. तर चला आता मंडळी चला आता मंडळी झटपट बनणारा चमचमीत असा आपला चवळीचा भात रेडी झालेला आहे. नुसतं पापड आणि लोणचं आणि त्यावर थोडंसं तूप किंवा तेल खायला एक नंबर लागतो. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.